ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजापूरमध्ये विकास कामांना गती, नागरिकातून समाधान. Rajapur तालुका शिरोळ येथे विकास कामांना गती लागली आहे. गेल्या सात महिन्यापासून गाव विकास कामापासून वंचित होते. मात्र आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विविध विकास योजनेतून राजापूरला तीन कोटी सात लाखाच्या विकास कामाचा वेग आला आहे.
पूरग्रस्त गाव म्हणून ओळखले जाणारे Rajapur काळी जमीन असल्यामुळे वारंवार खडीकरण असो वा मुर्मीकरण करूनही रस्ते खचत होते. त्यामुळे प्रभाग क्रमांक चार व दोन मध्ये काँक्रिटीकरण रस्ते करून गाव चकाचक दिसत आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये अनेक वर्षापासून रस्त्यावर फक्त मुर्मीकरण होत होतं. मात्र यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा Rajapur गावासाठी भरगच्च निधी लागल्यामुळे रस्ते गल्लीबोळ काँक्रिटीकरण होत आहेत. तसेच विविध योजनेमधून ग्रामपंचायतीने निधी खेचून आणण्यासाठी व गावचा विकास करण्यासाठी धडपड चालू आहे. काही ठिकाणी चारचाकी वाहन जाण्यासाठी अडचण होत असे, मात्र या नूतन लोकनियुक्त सरपंच व उपसरपंच सदस्यांनी आता रुंदीकरण करून वाहनांना जाण्यासाठी रस्ता मोकळा करून दिला. अरुंद रस्ते असल्यामुळे बस ही Rajapur गावात येत नव्हती. विविध विकास कामे चोख व्हावीत यासाठी लोकनियुक्त सरपंच गीता दिवटे, उपसरपंच जावेद जमादार तसेच धुळाप्पा दिवटे, प्रकाश हिंगमिरे, चंद्रकांत गडगे, नवाज खोंदू, सागर अंकलखोपे, आमगोंडा पाटील, आकाश पाटील आदींनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, Rajapur.